प्रशांत रमण गांगुर्डे. नुकतीच साहेबांबरोबर ओळख झाली. माझी मुलगी आता दहावीला सत्तर टक्क्याने पास झाली, तर तिच्या फ्युचर करिअरबाबत आम्ही डिस्कस करत होतो. तर माझ्याच एका जवळच्या मित्राने साहेबांचं नाव सुचवलं आणि योगायोग असा आला की साहेब हे सीमाशुल्क आयुक्तालयामध्ये एक ऑफिसर आहेत, अधिकारी आहेत आणि मी कस्टम ब्रोकरचं काम करतो. माझ्याबरोबर आणखीन एक व्यक्ती इथे आलेली आहे. मला एवढंच सांगायचं की आज आम्ही जे काय काम करतो, शंभर टक्क्यामधले वीस टक्के असे इमानदार साहेब आहेत आणि ऐंशी टक्के कसे आहेत ते मी आता ओपनली बोलू शकत नाही. पण आम्ही जेव्हा कुठलेही डॉक्युमेंट घेऊन जातो, काय घेऊन जातो, आज जवळजवळ शंभर टक्क्यातले जवळजवळ शंभर टक्क्यातले ninety five percent Uttar Pradesh, Bihar, Haryana, Jharkhand इकडचे आहेत. पूर्वी तरी शिपायामध्ये मराठी दिसत होते, इवन आता शिपायामध्ये सुद्धा बिहार, उत्तर प्रदेश इकडचेच आहेत. आपली मुलं साई पालखीला चालत जातात महिन्यानुमहिने, पण आईबापांचं काय दुखतं, आपण किती अभ्यास केला पाहिजे, ह्या परीक्षेसाठी आपण तिथपर्यंत कसं क्वालिफाय झालं पाहिजे. आज ती लोकं येतात, तुम्ही पण सगळ्यांनी बघितलेलं आहे, एव हजारो किलोमीटरचा प्रवास करून Dadar railway station, Bandra railway station तिथेच बसतात, पण रेल्वेच्या परीक्षा पास देतात आणि आपल्या डोक्यावरती येऊन बसतात. मला काही जातीभेद करायचा नाही, भाषिक भेद करायचा नाही, पण आपण मराठी माणूस मागे का? ह्याच्यावरती एक गाणं आलं होतं शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावरती, अं, वीरात दौडले सात, म्यानात तलवार घेऊन, असं गाणं आहे. सॉरी मला ते आठवलं नाही, फक्त शेवटचे शब्द आठवतात. वीरात दौडले सात, सातच का? आज महाराष्ट्र महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे, मग आपण सगळ्यांच्या मागे का? आपण एक व्हिज्युअल घेऊन, अभ्यासाची मेहनत घेऊन आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं सोडून आपण हे का नाही करत? तर मला सगळ्यांना हेच म्हणायचं आहे की कुठेही वायफळ हे न करता, आता हे तुमचं वय ॲक्च्युली साहेबांनी सांगितलं सोळावं बरीच धोक्याचं, ह्या वयामध्ये जर तुम्ही सांभाळला तर तुमचं फ्युचर नक्कीच चांगलं आहे. आणि ह्या वयामध्ये जर तुम्ही पाय घसरला तर पुढे येणाऱ्या चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर जेव्हा तुमची मुलं बाळं असतील तेव्हा तुम्ही स्वतःला दोष द्याल की मी त्या वयात काय केलं, ज्या वेळेत मला अभ्यास करायचा तो अभ्यास सोडून मी काय भलतं करत होतो. तर तसं करू नका, आईबापांची स्वप्न पूर्ण करा, पहिलं स्वतः एस्टॅब्लिश व्हा आणि नंतर पुढं आयुष्य सगळी मजाच करायची, तर ते करा. एवढी माझी प्रामाणिकपणे सगळ्यांना विनंती आहे. Thank you. Jai Hind.